Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. अक्कलकोट येथील आंदेवाडी येथील चवक पाण्यातून काढली अंत्ययात्रा. 2 दिवसापासून धोधो पाऊस, गावाला चहूबाजूने पाण्याने ओढा घातलेला असताना अशातच पुजारी कुटुंबियातील शावरेप्पा पुजारी वय 60 या घरत्यांचे निधन गुरुवारी रात्री जागून काढावी लागली. सकाळी उठल्यानंतर सामानाची जुळवाजुळव केली आणि पुलावरून पाण्यातून जीव मुठीत घेऊन केले गेले लोकांनी अंत्यसंस्कार. गेल्या 2 दिवसापासून अक्कलकोट तालुक्यातील मुसळधार पाऊस पडतोय. यामुळे बोरी नदीकाठी असलेल्या आंदेवाडी गावाला चहूबाजूने पाण्याने ओढले गेले आहे. यामुळे त्या गावाला जोडणारे रस्ते दुधनी आंदेवाडी, बोरोटी आंदेवाडी हे दोन्ही मार्ग शुक्रवारपर्यंतच्या मध्यरात्रीपासून सायंकाळीपर्यंत बंद पडले असतानाच गावातल्या श्री शावरेप्पा पुजारी यांचे गुरुवारी मध्यरात्री निधन झाला. बाहेर पाऊस आणि घरात मृतदेह. पुजारी कुटुंबियाला काहीच सुचेना आणि मैतीसाठी साहित्य आणायचे म्हटले तर बाहेर जायला मार्गही नव्हता. चहूबाजूने पाणीच पाणी. त्या धनगर समाजासाठी मशानभूमीही नाही, तरी गावकऱ्याने पाण्यात भीत भीत जाऊन अंत्यविधी करण्यात आल्याचे सरपंच व पोलीस पाटील यांनी सांगितले. व सरपंच बिराजदार म्हणाले की दोन्ही रस्त्यावरील पुलाची उंची वाढवावी, प्रत्येक समाजाला मशानभूमी व्हावी म्हणून त्यांनी शासनाकडे यापूर्वीच प्रस्ताव दिला आहे, तरी अजूनपर्यंत त्यांची दखल शासन घेतली नसल्याचे त्यांनी सांगितले. शासनाला आता तरी जाग येऊ दे असे लोकांकडून बोलत जात आहे. व पोलीस पाटील श्रीशैल पाटील म्हणाले की पुरामुळे इतर गावाशी संपर्क तुटतो आहे. काही समाजाला मशानभूमी नसल्याने त्यांना मनस्ताप सहन करावा लागतो किंवा गावाचे स्थलांतर करणे आवश्यक आहे असे सांगितले. त्यावेळी गावकरी मंडळ मल्लू पाटील, अप्पाराव पाटील, हुसेन नदाफ, उपसरपंच देवेंद्र हडपत, यल्लप्पा पुजारी, भीमा जमादार, हनुमंत बिराजदार, कल्याणी कालीमणी व इतर गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.